नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? मी मस्त आहे. खूप दिवस झालं बोलून ना तुमच्याशी, म्हणून म्हटलं की चला आज एक रेसिपी घेऊन येऊ आणि मस्त असं आपण छान गप्पा मारू रेसिपी बघत बघत. तर आज मी श्रीषासाठी paneer Paratha केलेला होता. लहान मुलांसाठी मी केलं की मोठ्यांसाठी आपण कांदा वगैरे घालू शकतो, पण तिला मी टिफिनमध्ये द्यायचं होतं म्हणून म्हटलं की छोटी मस्त अशी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि सकाळी सकाळी आपण नाश्त्यासाठी आपल्यासाठी होऊन जातं आणि मुलांच्या टिफिनसाठीही होऊन जातं. paneer तर ही एक ना शाकाहारी लोकांची अगदी आवडतीच गोष्ट आहे. मग पनीरच्या स्टार्टरपासून ते भाजी, पुलाव, paneer रोल असे पनीरचे एकाहून एक भन्नाट प्रकार आपल्याला करता येतात. हॉटेलमध्ये मिळणारे हे पदार्थ आपण घरच्या घरीही करू शकतो. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे paneer Paratha. आता तर पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे गरमागरम paneer Paratha, त्यावर तुम्ही लोणी किंवा बटर सोबत एखादी चटणीही किंवा लोणचं म्हणजेच पर्वणीच. आता प्रोटीनयुक्त असलेले paneer शरीरासाठी आरोग्यदायी तर आहेच, पण टेस्टीही खूप लागतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने हे पनीर पराठे खाऊ शकतात. चला तर मग आपण पटकन रेसिपीकडे बघू. पहिली आपली स्टेज आहे की आपल्याला paneer किसून घ्यायचं आहे. फ्रीझरमध्ये असेल तर ते बाहेर काढून ठेवा अर्धा तास तरी, त्यामुळे ते सॉफ्ट होऊन जातं, किंवा गरम पाण्यामध्ये ठेवलात तरीही पटकन ते लगेच सॉफ्ट होऊन जातं. त्यामुळे छान अशी बारीक किसून घ्या आणि किसून झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला जे लहान मुलं तुमच्या घरी तिखट खात नसतील ना तर तुम्ही अवॉइड करा, आणि थोडीशी खात असेल तर तुम्ही थोडीशी चटणी वगैरेही घालू शकता. तर मी इथं काय घातलेलं आहे की थोडीशी हळद घातलेली आहे आणि हळदीनंतर ना तुम्ही गरम मसालाही थोडं तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मी अंदाजे 2 पराठे होतील इतकंच मी हे सारण घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घाला, नंतर ना ह्याच्यामध्ये जिरा पावडर घाला. मी रोस्टेड घरीच जिरा पावडर बनवलेला आहे, तेच मी घातलेलं आहे. नंतर ना यामध्ये धणा पावडरही तुम्ही घालू शकता आणि कोथिंबीरही तुम्ही घालू शकता ह्यामध्ये, खरंच खूप छान लागते. आणि नंतर ना अजवाइन थोडं घातलेलं आहे. थोडंसं स्किप झाला व्हिडिओ घेण्यामध्ये, तर तुम्ही इथं जे जे जिन्नस की जे तुमची मुलं खातील या पद्धतीने तुम्ही इथं घालू शकता. मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही मिरची घालू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. असे मस्त असं मी सारण तयार करून घेतलं आणि नंतर ह्यामध्ये जसं आपण पुरणपोळी करतो ना त्या पद्धतीमध्ये हे भरून घ्या. चपाती करतो ना तसंच सेम पीठ आपल्या गव्हाच्या पीठ पोळ्यांना भिजवतो ना त्याचप्रमाणे हे भिजवून घ्या. आणि कमी पिठाचा गोळा घेऊन की त्यामध्ये हे पनीरचं सारण घालून आपल्याला हळूवार पद्धतीने हे paratha लाटायचं आहे, कारण लाटताना paratha फाटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला फक्त काट लाटला ना तरी पण अजिबात फुटणार नाही आहे ते, आणि मस्त असा सारण आतला ना की सगळीकडे पसरलाही जातो. अशा पद्धतीने मी मस्त अशी paratha हा लाटून घेतलेला आहे. हळूवार पद्धतीने लाटा.
paratha तव्यावर टाकताना ना की एकदम हळूवारपणे टाका, म्हणजेच तो फाटणारही नाही आहे. अशा पद्धतीने छान असा paratha आपला तयार झालेला आहे आणि गरमागरम paratha खायला तयार झाला आपला paratha. आणि हा paratha ना तुम्ही खोबऱ्याची चटणी, लोणचे, दही, तूप, टोमॅटो सॉस अशा कोणत्याही आवडत्या कोणत्याही गोष्टीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता सध्या तरी प्रत्येक गोष्टीला ना की श्रीषाला दहीच आवडतं, त्यामुळे मी तिच्या टिफिनमध्ये paratha आणि दहीच दिले. त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनसाठी ना परफेक्ट रेसिपी आहे. मुलंही paneer असल्यामुळे आवडीनं खातात आणि तुमच्या घरी रिकामा डब्बा हा परत येणारच नाही आहे, मी खात्री देते. आणि तिला तिखट खात नाही आहे, त्यामुळे मी इथं कांदा वगैरे काही घातलेला नाही आहे. तुम्ही इथे बारीक चिरून कांदा घालू शकता, तिखट घालू शकता, हिरव्या मिरची घालू शकता. आणि अशा पद्धतीने ना की तुम्ही घातला ना तरीही मोठ्यांसाठीही खूप छान असा paneer Paratha तयार होतो. कशी वाटली रेसिपी नक्की जरूर मला कमेंट करून सांगा आणि उद्या तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये paneer Paratha नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या मुलांना paratha आवडला की नाही आहे ते. चला तर मग पटकन असेच रेसिपी आपण घेत येत जाऊ आणि please do subscribe and thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.